नमस्कार. फडणवीसांनी टाकला डाव, अजित पवारांना मोठा धक्का. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपावरून महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये संघर्ष झाल्याचे दिसलं. युती आणि आघाडी दोन्हीकडे तीन तीन प्रमुख पक्षामध्ये जागासाठी बरीच रस्सीखेच झाली. पण आता लोकसभा निवडणूक संपण्याआधीच विधानसभेसाठी प्रत्येक पक्षाकडून फिल्डिंग लावणे सुरू झाले आहे. लोकसभेला अठ्ठेचाळीस जागाचं वाटप करतानाच महायुती आणि महाविकास आघाडीतील नेत्यांना नाकेनऊ आले. विधानसभेला तर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागाचा विषय असणार आहे. त्यामुळे हे किती मोठे डोकेदुखी असणार याची कल्पना यायला लागली आहे. लोकसभेच्या प्रचारात सभामध्येच याची प्रायचित्ती यायला लागली आहे. काही प्रमुख पक्षांनी आपले उमेदवार जाहीर करायला सुरुवात केली आहे. त्यामुळे आतापासूनच काही विधानसभा मतदारसंघात महायुतीमध्ये संघर्ष सुरू होणार अशी शक्यता आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये अनेक ठिकाणी धुसफूस असल्याचे चित्र अजूनही दिसतंय. बड्या नेत्यांकडून जरी एकीनं काम करण्याची भाषा माध्यमांसमोर वापरली जात असली तरी स्थानिक लेवलला बऱ्याच ठिकाणी संघर्ष सुरू असल्याचं दिसून आलंय. आता लोकसभेचा हा गोंधळ सुरू असतानाच विधानसभा मतदारसंघातही संघर्षाचे चिन्ह दिसायला लागले आहेत. दोन जागावर टिणगी देखील पडली असून आपण म्हणू शकतो पहिला मतदारसंघ आहे इंदापूर. इंदापूर मतदारसंघात आता हर्षवर्धन पाटील आणि दत्तामामा भरणे या दोघांमधला संघर्ष नवा नाही. लोकसभेसाठी हर्षवर्धन पाटलांनी वरिष्ठांचे आदेश मानत सुनेत्रा पवारांसाठी काम करण्याचे आदेश कार्यकर्त्यांना दिले. अर्थात त्यांना किती काम केले हे येत्या चार जूनला कळणारच आहे. लोकसभेला अजितदादांना मतदान करण्याआधी हर्षवर्धन पाटील आणि त्यांच्या कुटुंबानं बऱ्याच गोष्टी क्लिअर केल्यात. पाटलांच्याच कन्या अंकिता पाटील यांनी जो आम्हाला विधानसभेत मदत करेल त्यालाच आम्ही लोकसभेत मदत करू असा इशारा दिला होता. दोन हजार चोवीस इंदापूर विधानसभा हर्षवर्धन पाटीलच लढवणार असल्याचं त्यांचे पुत्र राजवर्धन यांनी आधीच सांगून टाकलंय. आम्ही आधी महाआघाडीत होतो, आता महायुतीत आहोत. यातील मागील तीनही वेळेस शब्द देऊन फिरलेला आहे. आमची फसवणूक केली आहे, आमच्या पाठीत खंजीर खुपसला आहे. यावेळी जो कोणी उमेदवार असतील, आमचं जो कोणी विधानसभेत काम करेल त्यांचे आम्ही लोकसभेत काम करू असं अंकिता पाटील म्हणाल्या होत्या. अजित पवार गटाचे दत्तात्रय भरणे इंदापूरचे सध्याचे आमदार आहेत. नव्या नेतृत्वाला लगेच उत्तर देण्यासाठी काही कारण नाही असं सांगून अजित पवार यांनी यावेळी वेळ मारून नेली. लोकसभेसाठी जरी अजित पवार आणि हर्षवर्धन पाटलांमध्ये पॅचअप झालाय, त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा रोल होता देवेंद्र फडणवीसांचा.
फडणवीसांनी स्वतः इंदापूरला येऊन हर्षवर्धन पाटलांच्या कार्यकर्त्यांची समजूत घातली होती आणि शब्द दिला होता. त्यानंतर अजित पवारांसाठी पाटलांनी मेळावा घेतला. या मेळाव्यातही हर्षवर्धन पाटलांना कार्यकर्त्यांनी जाहीर नाराजी बोलून दाखवलेली. मात्र शेवटी पाटलांनी फडणवीसांमुळे दादाशी पॅचअप केलं आणि सुनेत्रा पवारांसाठी ताकद लावली. आता हर्षवर्धन पाटील विधानसभेसाठी इच्छुक आहेत. त्यामुळे पाटलांनी केलेल्या मदतीमुळे अजित पवारांनी ढील दिलीच तर दत्ता भरण्यांचं अवघड होणार असल्याचं बोललं जात आहे. आता दुसरा मतदारसंघ आहे बीडमधला आष्टी. याचं झालं असं की नगरला सुजय विखेंची सभा झाली. या सभेला फडणवीस आले होते. निलेश लंकेंच्या विरोधात जामखेडमध्ये ही सभा झाली. या सभेला राम शिंदे, सुरेश धस आवर्जून उपस्थित होते. यावेळी फडणवीसांनी विखेंचं कौतुक करीत त्यांच्यासाठी मते मागितली, पण येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी आपल्या दोन लाडक्या शिलेदारांचंही प्रमोशन सुद्धा केलं. तुम्ही मला आमदार खासदार द्या, मी तुमची सगळे स्वप्न पूर्ण करतो, असं म्हणत फडणवीस यांनी कर्जत जामखेडमधून आमदार राम शिंदे तर शेजारच्या आष्टीमधून सुरेश धस यांची विधानसभेसाठी उमेदवारी घोषित केली. विशेष म्हणजे आष्टीमध्ये अजित पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसचे बाळासाहेब आजबे आमदार आहेत. तरी देखील फडणवीस यांनी आष्टीमधून आगामी विधानसभेसाठी धस यांचे नाव घोषित केले. फडणवीस यांच्या घोषणेने महायुतीत मिठाचा खडा पडल्याची चर्चा आष्टी मतदारसंघात सुरू आहे. लोकसभेच्या निवडणुका अजून सुरू आहेत. लोकसभेला अन्याय झालेल्यांची यादी महायुतीत आणि महाविकास आघाडीमध्ये मोठी आहे. विधानसभेला अजून किमान पाच महिने बाकी आहेत. अशातच युतीतील विधानसभेच्या जागावाटपावरून धुसफूस समोर येऊ लागली आहे. त्यामुळे हा तर ट्रेलर आहे, पिक्चर तो अभी बाकी है, असंच राजकीय विश्लेषक तरी सध्याना सांगताना दिसत आहेत. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.